नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. गुरुमाऊलींनी तृप्ती देसाई यांचे आरोप फेटाळले. देसाईंविरोधात जगभरातील सर्व सेवेकरी संतप्त. वादग्रस्त वाल्मिक कराडशी संबंध नाही, हे फक्त दर्शनाला येऊन गेले, असे अण्णासाहेब मोरे यांचे स्पष्टीकरण. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केलेल्या आरोपांनी खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराड आणि अण्णासाहेब मोरे यांचे संबंध असल्याचा दावा देसाई यांनी केला होता. या संदर्भात त्यांनी पोलिसांवरही ठपका ठेवला होता. या संदर्भात आज सकाळी नाशिकच्या स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख अण्णासाहेब मोरे यांनी त्र्यंबकेश्वर येथे आपली बाजू मांडली. त्यांनी या प्रकरणात आपले हात झटकले आहेत. मी कराड या वादग्रस्त संस्थेत अशी आपला कोणताही संबंध नसल्याचा दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. ते म्हणाले, तृप्ती देसाई यांनी ज्या कालावधीचा उल्लेख केला आहे त्या कालावधीत स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंतीचा उत्सव सुरू होता. या कालावधीत हजारो भाविक येऊन जातात. त्यापैकीच बीड येथील गुन्ह्याशी संबंधित वाल्मिक कराड एक असावा. त्याच्याविषयी आम्हाला काहीही माहीत नाही. हजारो भाविक आले, त्यापैकी वाल्मिक कराड एक होता. तो अन्य भाविकांप्रमाणेच दर्शनाला आला होता. त्याला आम्ही कोणतीही विशेष वागणूक दिलेली नाही. त्यामुळे त्याचा आणि आमचा काही संबंध नाही हे म्हणणं तथ्यहीन आहे. सीआयडी पोलीस पथक आमच्याकडे येऊन गेले. त्यांनी आमच्याकडे चौकशी केली. त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना आश्रमातील सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून दिलं आहे. वाल्मिक कराड हे भाविक म्हणून येऊन गेले, मात्र आम्हाला त्याची कोणतीही माहिती नाही. आमच्या दरबारात मुक्कामाची कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे याबाबत झालेले सर्व आरोप तथ्यहीन आहेत, असंही गुरुमाऊली उर्फ अण्णासाहेब मोरे यांनी सांगितलं. तृप्ती देसाई यांनी केलेल्या आरोपात कोणतेही तथ्य नसल्याचा पुनरुच्चार मोरे यांनी केला आहे. ते म्हणाले, आमच्या मंदिरात लाखो लोक येतात. इथे कधीही चुकीच्या प्रवृत्तींना संरक्षण दिलं जात नाही. अण्णासाहेब मोरे यांनी श्रीमती देसाई यांचे आरोप फेटाळले आहेत. त्यामुळे श्रीमती देसाई यांनी आपल्याकडे व्हिडिओ फुटेज आणि ऑडिओ उपलब्ध होणार असल्याचा देखील दावा केला होता. या पार्श्वभूमीवर आता श्रीमती देसाई काय भूमिका घेतात आणि काय उत्तर देतात याचीही उत्सुकता आहे. अण्णासाहेब मोरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याने वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित स्वामी समर्थ केंद्राच्या आरोप प्रत्यारोपात काय होते हे लवकरच स्पष्ट होईल.